अनुचो दूधसागर पर्यटन हंगाम कसो चलतलो सरकार आमच्यो मागण्यो मान्य करतले काय ना या जापो सोदपी दूधसागर टूर ऑपरेटर्स असोसिएशनचे वांगडी सध्या संभ्रमात पडल्या रान खात्यान आयज सावन म्हळ्यार धा ऑक्टोबर सावन दूधसागर पर्यटन हंगाम चालू करता म्हणपाची ऑर्डर काढली मात दूधसागर टूर ऑपरेटर्स असोसिएशन तांची वेबसाइट परत मेळोवपाच्या मागणेचेर ठाम आसा असोसिएशनाची वेबसाइट असोसिएशनाक परत दिवची टी सीन दोन वर्षा फाटी असोसिएशनाकडे केल्लो करार बेकायदेशीर तो रद्द करचो अशी मागणी असोसिएशनान केल्या त्याच वांगडा जे मेरेन वेबसाइट मेळना ते मेरन ऑफलाइन व्यवसाय मान्यताय दिवची अशी खर मागणी दूधसागर टूर ऑपरेटर्स असोसिएशनान केली ऑर्डरीची साडे सातांक म्हाका सेंड केल्ली आसलेली त्याका लागून आम्ही अर्जंट आता जमलेले असा आनी आयज ही पत्रकार परिषद घेऊन सुद्दां एक कारण आम्ही ऑनलायनीक विरोध ना हांव परत एकदा सांगता की आमगे ऑनलायनीक विरोध ना ऑनलायन आमची आमकां दिवन आमी आम्ही आमेली मोडाचेर आमी चालू करपाक आम्ही सुद्धा सांगलेले असा दोत प्रमोद सावंताक सांगलेले असा आणि जे पाच जे लिडर मुखार घेऊन वेक सांगलेले असा हेजेर ते फॉलोअप चालू असा आता दुसरी सायडीच्यान मेसेज रॉंग सायडीच्यान व्हायरल जाता की दुधसागर सर्किट चालू म्हणून म्हणून आज पत्रकार परिषद घेऊची पडली की बाबा आम्ही ऑफलाइन तरी आम्ही बाबा हे ज्यो आम्ही आता जो वेबसाईटी लावून आणि जी डी जो, जो एग्रीमेंट कॅन्सल करपा लावून जे आले फुडाकार घेतलेले असा त्यांच्यानी थोडासो टाईम मागलेला असा म्हणून आम्ही त्यांना टाईम दिवप रेडी असा पण तो टाईम टायमा खात्री त्यांच्यानी ऑफलाईन मोडाचे त्यांच्यांनी आमक गाडी चलाव सुरवात करची असे आम्ही मागता इतल्या इतल्याकूच लागून आम्ही किद्या लागून हे जीप आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आसा आणि कोणच बेश्टे हेजे जे मेसेजीचे व्हायरल हे जाऊन आपली किद्या किती हे करची आमी असोसिएशन समर्थ आसा सगळे एक जुटीन आसा आणि एक रावतले आणि सगळ्यांना हांव आव्हान करता की सगळ्यांनी आम्ही आम्ही असोसिएशन सांगता त्या प्रमाणे सगळ्यांनी आयकून हे करचे आम्ही सकाळी साडेआठां सगळ्यांक एक जवळपास मेसेज घातलेली असा सगळ्यांनी ते मेसेजीचं हे करून सगळ्यांनी एक जाऊचे इतले हा सगळ्यांकडे विनंती करता सगळ्यांनी त्या मेसेजी हे करून येऊचे इतले सांगत दुधसागर टूर ऑपरेटर असोसिएशन आता सगळे आम्ही जे एक्झिक्युटीव मेंबर असा ते रात्री एकटेन झालेले असा त्याचे एकच कारण जे आता तुम्हाला अध्यक्षांत सांगला ते परत एकदा हा मे रिपीट करता आमका जो आता जे पहि ऑर्डर आसा ती हांव मागता की आमचे जे पण मेंबर आसा जीप ओनर असा ड्रायवर भाव असा ताणी ओगीच घालून त्यो व्हायरल करची न्ही कारण तातून आमचे जे आता अध्यक्षांस एक पाच लिडर असा त्यांच्या हे मुखार सरले असा कारण जे पण आमची मागणी असा जी आमची वेबसाइट असा ती डी सीन घेतली पण ती वेबसाइट आमची आमकां परत मेळची आमची वेबसाइट आम्ही ऑनलाइन आम्ही चलयतले आता सरकारची देखरेख ही हातून ना मातूय दुबावना ना आमची वेबसाइट आम्ही दोतोर प्रमोद सावंतां केल्या सांगल्या प्रमाणे आम्ही सगळे कायदेशीर सगळे व्यवस्थित सगळे जे रूल एंड रेग्युलेशन आमकां जे सी एम दोतोर प्रमोद सावंतांनी दिल्ले आसा तश केले असता आम्ही जी एस टी आसा असा आमची वेबसायट ही दोतोरानूच सांगली आमकां ती केल्या ती आमची आमची आमकां परत दिली की आम्ही व्यवस्थित आम्ही जे सांगला त्या प्रमाणे कायद्याचे पालन करून आणि कायद्याच्या चौकटीन राहून आम्ही हे काम करताले कारण आम्ही कायद्याचे पालन करप हे आम्ही जे पण एसोसिएशन आसा ताका कटीबद्ध आसा कारण खुबशे जे आता मुद्दे ते रूल एंड रेग्युलेशन घातले आसा कारण रूल रेगुलेशन रेग्युलेशन हांव सविस्तर चड उलयना सविस्तर आम्ही परत एकदा उलयतले पूण तातूंत थोडे आमकां रूल्स घातल्या की आल्कोल कोणतरी हे वतले लागून जीप ओनरां जीप ओनरा हातून कसलोच हे ना कारण चेकिंग हे आमचे पोलीस डिपार्टमेंट व्यवस्थित हॅन्डल करता ते आल्कॉहोल पिऊन हांगा कोण येणार आणि समज चुकून मागून आले ज्या त्या जीप ओनर जबाबदार दौरला हे खूप वेगळे हे तसे आम्ही पण जे टुरिझम हे असा ती ऍक्टिव्हिटी बरे तरेन कशी चलोवची म्हणजे रूल्स आणि बरे व्यवस्थित असे न्ही की हे सॉबा सारखे हे घालचे न्ही रुल्स रूल्च म्हणजे कसे जे टुरिझम आहे लोकांक लोकांक अतिथी देवो भव जे टुरिस्ट आता सरकारानूच सांगला अतिथी देवो भव आम्ही त्याच प्रमाणे व्हरतात आमचे ड्रायवर त्यांच्या बरोबर असतात आणि असे खुम्ही ऐकला असल्या हे इन्सिडेंट इन्सिडेंट आजपर्यंत देवा दुसागराच्या कृपे एक इन्सिडेंट आमच्या जीप ओनरच्या हस्तुके जीप जीपड्रायवरच्या हस्तुके जावना आम्ही ताका आता सांगत असे हे सगळे जे कायदे काय कानून काून आता आम्ही मान्य हे करूनच करता आमचे व्यवस्थित जे डॉक्युमेंट असा ते आम्ही व्यवस्थित तपासतात व्यवस्थित तपासूनच फायनल जे असतात त्यांकच ते, हे भीतर धाडटा आमच्या ड्रायवरांना फाटले दिसांनी जे आमची मिटींग आम्ही ते सगळे रुल्स रेग्युलेशन त्या खातीर आम्ही स्पेशल एक टॉक दिता ती किती करचे गेस्टांकडे कसे वागचे त्या खातीर सरकाराकडे आणि सरकाराकडे म्हणजे दोतर प्रमोद सावंत ह्यांचेकडे आमची कळकळीची विनंती असा कारण आमच्या शब्दांनी खूपशे वेळार या उतरात मान दिल्लो असा असोच आमकां आधार दिवचो आणि जोपर्यंत आमची मागण्यो हो, व्यवस्थित जायना तोपर्यंत आमकां ऑफलाईन सोडचे ही आमची मागणी <coughs> डिसिजन घेवपाक एक दोन दिस दीस वता तीन दिस जाल्यार तो आमकां ऑफलायन सोडची आमकां कांयच हरकत ना पण आमी आणि सरकार सरकार सरकारा बरोबर सरकाराच्या जोड तांच्या त्यांच्या आमी हे चलयता आणि जे फॉरेस्ट डिपार्टमेंट असा तांकां आम्ही जो पण तांचे रुल्स एन्ड रेग्युलेशन ते फॉलो करता तांणी तसो आपलो जो पळय कितें आसा बरे विचार आसा तें आम आम जी जी ते आमकां शेअर करचे आतां तुमी पर मिटींग घेतलेली तेन्ना तुमी मागणी कितें केल्ल्यो की जो पर्यंत आमच्यो ऑनलायन आमची जी वेबसायट आसा ती परत दिना तो पर्यंत आमी चालू करचे ना आनी दुसरे अशी तुमी मागणी केल्ल्यो वेबसायटी संदर्भान ते तुमकां परत मेळ्ळ्या काय कित्याक वेबसईटी वेबसईट जी आमची परत मागली ती अजूनही मिळून दोत प्रमोद सावंतान सावंतां सांगले की आमची दिता वेबसईट दिलीच सुद्धा मिटींग झाली दिता प्रमाणे दिले पण आता किती झालं आता अकस्मात पहिल्यावर हे आले की ऑन हजेर मोबाईलावर मेसेज आली की फाल्याच्यान हे चालू करचे ऑनलाईन आणि तातून खुप रुल्स एन्ड रेग्युलेशन घातल्या पण त्या खात किती असा तोपर्यंत आम्ही ऑफलाईन हे कर ऑफलाईन सोडा आमचे कायच हे ना तुमची वेबसाईट ऑनलाईन तुम्हाला परत पर्यंत तोपर्यंत ऑफलाईन सोडा तोपर्यंत ऑफलाईन सोडा जोपर्यंत वेबसाईट दिना तोपर्यंत ऑफलाईन ही महत्वाची मागणी ही महत्वाची मागणी असा तशी ऑफलाईन सोडलीच्या चालू करण्याच्या चालू कारण आता पण जे भायले टुरिस्ट आसा ते योपास ऑलरेडी चालू झालेले असा आणि हा कितलेशे लोक येऊन टुरिस्ट वता कारण आज किती जे आज दुधसागर वल्डच्या नकाशार असा आणि लागून ताकय ॲट्रेक्ट जाऊन गोय खूप टुरिस्ट स्पेशल येतात कारण थं जे नैसर्गिक हे असा नैसर्गिक जी शांती सुख जे, जे बायोडायवर्सिटी आसा ती पोवात ताजे प्रमाणे किती असा थंय आमची देवा दुःसागरची सासाय असा सासाय म्हणल्यार असे की प्रत्येक आशीर्वाद असा आणि तें अशें बरे वातावरण जेन्ना लोक पळयता त्यांना खरेंच मनांतल्यान प्रफुल्लीत वता आणि तांकां हांगच्यान जेन्ना मुखार तांकां पळोवपाची तांकां उमेद त्यांची वाडटा आदर ते जी जो ऑर्डर आले ब ऑर्डर जी किती मंगतलेला सा तंजन क्वेश्चन ऑल ऑर्डर रिसेल खूपशे जी अजून एक ब्लॅक अँड व्हाईटन येऊ ना पण जी आमच्या अध्यक्षांनी ते मोबाईलवर धाडल्या म्हणजे ताका हे केल्याती माका सांगू माग जी एफ फायल करून देणे आमचे दुतीयापाने अरे पण ती या टाकल्या WhatsApp अची ती तो फक्त किती झालं वार्षिक जी ऑर्डर आहे तो त्याच प्रमाणे ऑर्डर काढल्या फक्त किती असा तिथून त्याने टर्म्स कंडिशन थोडंशो हे केल्या फेरफार केल्या आमगेले त्या टर्म्स कंडिशनक विरोध म्हटल्या तसे काय ना ते करत त्यांनी भितर मेन्शन किती केलं आमेलो जीडीडीसीक विरोध असा आमचं त्याने आमगेलो विरोध न ऑनलाईन मोडाचे म्हणून सांगला जर त्याने जी डीसी तिथून मेन्शन नसलेले आणि वेबसायट आमकां आमची आम्ही ऑनलायन फाल्यां चालू करता ऑनलाईनीचे आमची ऑनलाईन आमकां अजून देऊ ना म्हणून आमगे ताका विरोध आहा आता ते मेळत सर जर तांकां जर टायम जाय जाल्यार तेंच्यांनी फाल्यांच्यान आमकां ऑफलायन सोडच्यो इतलेच आमची मागणी आसा आनी आमचे दोनूच मुद्दे आसा एक जी डी डी सी काउंटर जो एग्रीमेंट केला तो कॅन्सल करपाक जायो आनी दुसरो जो आसा ती वेबसायट आमची आमकां दिवपाची इतलोच आमगेलो दोनूच मुद्दे आहा ते संदर्भान तुमी फाल्यां कितें मिटींग बी आशा आपयल्या आमगेले सगळे जीप ओनर आमी सगळ्यांक आपयल्या आता जे आमगेले जे सी एम दोतोर प्रमोद सावंता फुडें पांच जाण आमगेले लिडर बाबा हे हाका फॉलोअप करता ते फॉलोअप करपा लागून गेल्ले आसा आमी आशी बाळगिता की तेंच्यांनी हे कॅन्सल करून हाडून आमगेलो धंदो आमकां दिवपा लागून हे करचो अशें म्हणून हांव इतलेंच तेंचे कडेन विनंती करता इतलें okay, तुजें नांव कितें म्हजें नांव निलेश वेळीप हांव दुसरो गड टूर ऑपरेटर असोसिएशनाचो अध्यक्ष हा नंदीश देसाई दुधसागर टूर ऑपरेटर असोसिएशन सेक्रेटरी कोण उल उलया